एक किलो साखर मला एक महिन्यापेक्षा जास्त जाते. हे पण तुम्ही कमी वापरा, जितकं कमी मीठ खाणार तितकं. तेलाची पिशवी आहे एक किलोची, ती पंधरा ते वीस दिवस मला जाते. आणि स्वयंपाक बनवताना थोडासा वेळ होता, म्हटलं तुम्हाला काही weight loss tips द्याव्या. आणि मुलं पण आता क्लासला गेलेले, त्याच्यामुळे घरामध्ये दंगा पण नाहीये, जास्त गोंधळ नाहीये. म्हटल्यावर व्हिडिओ बनवते. आणि कौस्तुभ असला की मोबाईल बघितला का तो मागतो लगेच बघण्यासाठी, त्याच्यासाठी तो असला तर मी शक्यतो मोबाईलला हात लावत नाही, बाजूला ठेवते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता येत नाही. तर त्याच्यासाठी आता वेळ आहे तर म्हटलं काही ज्या टिप्स आहेत की त्या तुम्ही किचनमध्ये स्वयंपाक करताना वापरा, म्हणजे तुमचं वजन पटकन कमी होणार. आणि मी त्या टिप्स वापरते, त्याच्यानंतर ज्या माझ्याकडे लेडीज येतात त्यांना पण सांगते आणि तुम्हाला पण सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, स्वयंपाक बनवताना आपण तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण जे आहे जे तुम्ही जितकं कमी कराल तितकं तुमचं वजन कमी होणार आहे. बऱ्याच घरामध्ये खूप साखर वापरली जाते. आता तुम्ही विचार करा, एका घरामध्ये किमान पन्नास किलोचा कट्टा जो आहे साखरेचा तो आणून ठेवतात आणि ती साखर वापरतात. तर तुम्ही पण जर समजा तुमच्या घरामध्ये आणतच असणार बघा, पाच किलो, दहा किलो, पन्नास किलोचा कट्टा आणून ठेवतात, गावाकडे तर आणतात. तर मैत्रिणींनो, आम्हाला मी जर साखरेचं प्रमाण माझं सांगायचं ठरलं तर एक महिना एक किलो साखर मला एक महिन्यापेक्षा जास्त जाते. तुम्हाला खरं वाटणार नाही, कारण की मिस्टर पण चहा पित नाही, गोड खात नाही आणि माझं पण मी प्रमाण पण खूप कमी आहे. कोणीतरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी फक्त आम्ही चहा वगैरे बनवतो आणि चहा पावडर पण आम्ही ठेवत नाही घरात. कोणीतरी आलं तर आम्ही पटकन आणतो किंवा कॉफी आणतो. शक्यतो कॉफी जी आहे ती विदाऊट शुगर आणि फक्त दूध वगैरे टाकून मी घेते, पण चहा तर पित नाही. आणि साखर फक्त एक किलो एक ते दीड महिना जाते. तर तुम्ही विचार करा, ती पण आणून ठेवली तर, नाही तर मग गुळाचा थोडासा वापर करते. तर तुमच्या घरामध्ये जर समजा पन्नास किलो, दहा किलो असं साखर आणून ठेवत असाल तर किती दिवसात संपते, किती साखर यूज करताय घरामध्ये, तुम्ही नक्कीच हे करा. आणि साखर जी आहे ती सायलेंट किलर आहे. अनेक जे आजार आहेत ते साखरेमुळे होतात आणि आपण नक्कीच जागृत झालं पाहिजे. स्वतः पण काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या घरातले जे आहेत मेंबर्स त्यांना पण सांगितलं पाहिजे की साखरेचे दुष्परिणाम काय आहेत आणि आपण कमी केलं पाहिजे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये किती साखर आणून ठेवतायत, किती वापरतायत याचं नक्कीच निरीक्षण करा. आता मी माझं जे प्रमाण आहे ते सांगितलं, ते पण पाहुणे आले तर आम्ही आणून ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही आणत नाही. आणि कधीतरी आई बाबा वगैरे येतात, आई वगैरे, त्यांना चहा लागतो, त्याच्यासाठी आम्ही आणून ठेवतात. आणि आता गोडाचं प्रमाण जे आहे ते माझं पण कमी आहे, त्याच्यामुळे मी शक्यतो गुळाचा थोडाफार वापर केला तर करते, नाहीतर आपले केळी वगैरे खाते. आता त्याच्यानंतर मिठाचं प्रमाण, आता मिठाचं प्रमाण तर आपल्या घरामध्ये जेवताना खूप असतं बघा, कारण की आपण घरामध्ये बघा जेवण करत बसलो, लगेच मीठ कमी असलं का आपणच विचारतो मीठ कमी आहे का, लगेच मिठाचं काय करतो आपण, भांडं त्यांच्याजवळ नेऊन ठेवतो. तर त्याच्यासाठी मीठ जे आहे हे कोणासाठीच चांगलं नाहीये. प्रत्येकाने मीठ वरून खाल खायचंच नाहीये. जितकं तुम्ही भाजीमध्ये टाकणार आहे, भातामध्ये टाकणार आहे, वरणात वगैरे, तितकं मीठ असेल तितकंच प्रमाण ठेवायचं आणि तेच खायचं. वरतून मीठ तुम्ही टाकायचं नाहीये. बरेच वेळा आपण मीठ जास्त खातो आणि आपल्याला बीपी सारखे अनेक आजार असे होतात आणि आपण ही काळजी घेतली पाहिजे. बरेच वेळा आपण दुर्लक्ष करतो. मीठ आणि साखर हे प्रमाण कमीच ठेवलं पाहिजे. आणि जर समजा तुम्ही मीठ वजन कमी करत असाल आणि मिठाचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवत असाल तर नक्कीच तुमचं वजन लवकरात लवकर कमी होणार नाही. तर तुम्ही जितकं मिठाचं प्रमाण कमी कराल, शक्यतो वजन कमी करताना तुम्ही सेंधव मिठाचा वापर करा. आता हे पिंक कलरचं असतं बघा आणि शंभर रुपयापर्यंत एक किलो मिळतं, तर तुम्हाला एक महिना तरी जाणार आहे. जास्त मोठी फॅमिली असेल तर तुम्हाला थोडंसं जास्त मीठ लागेल, पण आता आमची छोटीच फॅमिली आहे त्याच्यामुळे एक महिना किंवा त्याच्यावरती पण जातं आणि मिठाचं प्रमाण खूप कमी आहे. जरी सेंधव मीठ वापरते मी तरी पण मिठाचं प्रमाण कमीच ठेवते. त्याच्यासाठी <clears throat> वजन कमी करताना तुम्ही सेंधव मीठ नक्की वापरा आणि हे पण तुम्ही कमी वापरा. जितकं कमी मीठ खाणार तितकं तुमचं वजन पण कमी होणार आणि तुमचं आरोग्य पण एकदम चांगलं राहणार. त्यानंतर तेलाचं प्रमाण पण आपल्या प्रत्येक घरामध्ये खूप जास्त आहे. घरामध्ये जवळजवळ पाच किलो किंवा मोठा डब्बा जो असतो पंधरा सोळा किलोचा तो आणून ठेवतात आणि तो डब्बा एका महिन्यामध्ये संपतो. तुम्ही विचार करा, इतकं इतकं लवकर जे तेल आहे इतकं फास्ट आणि इतकं जास्त तेल वापरतात. पाच किलोचा जो तेलाचा डब्बा आहे तो एका महिन्यामध्ये संपतो काही जणांचा. तर मी माझ्या तेलाचं प्रमाण सांगते. जर समजा आम्ही तीन किलो तेल आणलं म्हणजे तीन पिशव्या, ते पण सोयाबीन, सूर्यफूल असं वेगवेगळ्या प्रकारचं आणतो. शेंगदाणा शक्यतो वापरत नाही. पण जर समजा तीन पिशव्या आणल्या तर मी एक जी तेलाची पिशवी आहे एक किलोची ती पंधरा ते वीस दिवस मला जाते आणि मी एकटीच बनवते घरात स्वयंपाक, त्याच्यामुळे मला माहिती असतं पंधरा ते वीस दिवस ती एक किलो तेलाची पिशवी जाते. म्हणजे शक्यतो एका महिन्यामध्ये माझ्या दोन किंवा कधी तळण वगैरे काढलं तर मग तीन पिशव्या जाणार माझ्या. तर तीन किलो तेल मी एका महिन्याला किंवा दीड महिन्यापर्यंत मी पुरवते. तर तुम्ही विचार करा तुम्ही किती एका महिन्यामध्ये किती तेल वापरतायत. आणि खरंच मी हे तेलाचं प्रमाण कमी केलं, मिठाचं प्रमाण कमी केलं, साखरेचं प्रमाण कमी केलं, तेव्हा माझं वजन तर कमी झालं, पण अनेक अशा समस्या, पित्त आहे, ॲसिडिटी, जळजळ होणं, हे त्रास पण माझे कमी झाले. मिस्टरांचे त्रास कमी झाले, त्यांना तर नाईट ड्युटी वगैरे असते त्याच्यामुळे त्यांचे पण अनेक त्रास जे आहेत तेल, मीठ, साखरेचं प्रमाण कमी केल्यामुळे कमी झाले. मी तरी थोडंसं गोड पदार्थ खाणार, पण मिस्टर ते गोड पदार्थ काहीच खाते नाही आणि त्यांच्यामुळे ही सवय लागलेली आहे तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण कमी खायचं. तर त्याच्यासाठी तुम्ही पण तेलाचं प्रमाण, त्याच्यानंतर साखरेचं प्रमाण, मिठाचं प्रमाण तुमच्या जेवणामध्ये खूप असेल तर नक्कीच आपलं आरोग्य जे आहे, आपण स्वतः पण आपलं आरोग्य धोक्यात टाकतोय आणि आपले घरचे जे मेंबर्स आहेत त्यांचं पण आरोग्य आपण धोक्यात घालतोय आणि अनेक आजार जे आहेत आपण ते स्वतःहून ओढावून घेतोय. आणि हे आजार झाले ना त्याच्यानंतर तुम्ही विचार करा किती खर्च पुढे आहे, दवाखान्याचा खर्च आता किती वाढलेला आहे. त्याच्यासाठी आत्ताच आपण काळजी घेतली पाहिजे. तर मी हे सर्व जे आहे तेल, मीठ, साखरेचं प्रमाण, त्याच्यानंतर डाएट, व्यायाम हे स्वतः मी फॉलो करते. फॉलो केल्यानंतर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवते, कारण की त्याच्यातून मला फायदा झालेला आहे आणि खरंच खूप छान आपलं आरोग्य जे आहे ते सुधारते आणि आपला जो दवाखाना आहे तो बंद होतो. तर त्याच्यासाठी नक्कीच पुढे होणारे जे आजार आहेत ते आजार आपण आताच कंट्रोल करू शकतो, नाहीतर मग पुढे जे होणारे आजार आहेत त्याला तर आपण सामोरे जाणारच आहे. त्याच्यासाठी आत्ताच काळजी घेतली पाहिजे, आत्ताच तेल, मीठ, साखरेचं प्रमाण कमी केलं पाहिजे, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि तुम्ही वजन कमी करत असाल तर नक्कीच तुम्ही तेल किती वापरताय, मिठाचं प्रमाण किती आहे तुमच्या आहारामध्ये, त्याच्यानंतर साखर तुम्ही किती वापरताय याचं काउंटिंग करा आणि त्याच्यानंतर ठरवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचं तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण किती आहे तुमच्या आहारामध्ये, जेवणामध्ये, आणि किती आणून ठेवताय तुम्ही घरामध्ये, साठा किती ठेवताय तेल, मीठ आणि साखरेचा. तर जितका साठा तुम्ही कमी ठेवाल तितकं तुमचं आरोग्य पण चांगलं राहणार आहे आणि तुमचा खर्च पण वाचणार आहे. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की साखर, तेल याचं प्रमाण तुम्ही कमी करताय म्हणजे पैसे वाचवताय, तसं नाही. पुढे होणारे जे आजार आहेत ना ते आतापासून होऊ नये त्याची काळजी घेतोय, म्हणजे दवाखान्याला पुढे पैसे जाणार नाही जास्त. त्याच्यासाठी आतापासून तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण कमी करून आताच खर्च कमी होतोय आणि त्याच्यानंतर आजार पण पुढे जे होणारे आहेत ते होत नाहीये, होणार नाहीये याची काळजी घेतोय. त्याच्यासाठी तुम्ही पण नक्की तेल, मीठ, साखरेचं प्रमाण कमी करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही महिन्याभरामध्ये किती तेल, मीठ, साखरेचं प्रमाण तुमचं घरामध्ये आहे हे नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.